हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? मी Amruta Bhase, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. तर आज काय बनवायचं आहे, चला मग पाहूया. इथे मी घेतलेलं आहे थोडंसं दही, थोडंसं मीठ आणि थोडासा सोडा. तर आज काय बनवायचं आहे एक्झॅक्टली व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे मी घेतलेली आहे परात. परातीमध्ये मी घेणार आहे मैदा. तर मैदा छान असा मी चाळून घेणार आहे. तर याच्यापासून काय बनायचं आहे, तर साहजिकली पोस्टर पाहून तुम्हाला आयडिया आलीच असेल, पण तुम्ही अशा पद्धतीने तंदूर रोटी घरी बनवता का? तर हो, मी आज रोटी बनवते आहे तेही घरी, पण कशी बनवते आहे ते शेवटपर्यंत पहा. आणि जास्त काही नाही ॲड करणार, पण कशा पद्धतीने कसे ॲड करते ते शेवटपर्यंत पहा. आणि दही स्पेशली कशासाठी टाकायचे, तर रोटी बनवताना दही मी नेहमी टाकते, तुम्ही टाकून पहा. त्याच्याने रोटीची एक चव आणि टेक्स्चर लेवल खूप छान होते. आणि दोन ते तीन चमचे असे तेलाचे आपल्याला घालायचे त्याच्यामध्ये. दह्याचे दोन चमचे ॲड करायचे, तेलाचे दोन चमचे ॲड करायचे आणि दोन चमचे आपल्याला गव्हाचं पीठही ॲड करायचे. तर पाहू शकता छान असं सगळं मिश्रण मी टाकल्यानंतर एकत्र एकजीव करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छान गोळा बनतो. मग त्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाणी ॲड करत चालायचे. पाणी ॲड करत जायचे. एक पिठाचा एक गोळ असा घोळ जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत ते ॲड करत जायचे आणि छान असं पीठ मळून घ्यायचे. पीठ मळल्यानंतर थोडं चिकट जातं मैद्याचं पीठ मळायला, पण एक जीव असं छान असा एक गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता इथे माझा पिठाचा गोळा रेडी होत आलेला आहे आणि मी तो पूर्णपणे हाताने घट्ट असा मळून घेणार आहे. खूप छान रोट्या तयार होतात. तुम्ही अशा पद्धतीने रोट्या करू शकता घरी. आणि इझी टू रेसिपी असं काही नाही आहे, त्याच्यात हार्डवर्किंग काही आहे. मीठ, दही, दोन चमचे गव्हाचं पीठ आणि मैदा, बस. याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही आहे. तेल तर प्रत्येकाच्या घरात असतं, तर दोन चमचे तेल वरून सोडलं जातं. आणि छान असं ते पीठ एकत्र मिक्स करायचं आणि छान असा गोळा त्याचा बनवून घ्यायचा. तो गोळा केल्यानंतर तुम्ही भिजण्यासाठी पण ठेवू शकता. एक पंधरा ते वीस मिनटं आपलं पीठ भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊ शकता, रॅप करून ठेवू शकता किंवा झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ शकता. तर माझा बघा पिठाचा गोळा छान असा रेडी झालेला आहे, तर तुम्ही साईडला ठेवून देणार आहे.
आणि बघा तुम्ही, मी साईडला ठेवून दिलेला आहे आणि त्याच्यावर ठेवणार आहे मी झाकण. तर मी प पंधरा ते वीस मिनटं मिनिमम मॅ मिनिमम पंधरा ते वीस मिनटं आणि मॅक्झिमम थर्टी मिनिट तीस मिनिट मी ठेवून देणार आहे. आणि त्यानंतर पाहू शकता किती छान पीठ फुगलेलं आहे, दिसतंय खूप छान. आणि चला मग आता करूया सुरुवात. आपल्याला काय बनवायचं आहे आधी आपलं पीठ चेक करून घेऊया आणि पिठाला थोडंसं तेलही लावून घेऊया. आणि तेल लावून पुन्हा एकदा पिठाला आपलं थोडंसं हलक्या हाताने मळून घ्यायचे आणि मग आपली सुरुवात करायची ती म्हणजे रोट्यांना. का तर हलक्या हाताने मळाल्या मळल्यानंतर पाहू शकता पीठ किती इझिली फुगलेलं असतं आणि ते ज्यावेळेस आपण मळून घेतो त्याला एक सॉफ्टपणा खूप इझिली येतो. आता पाहू शकता तुम्ही, मी मळून घेतले आणि मी करायला घेणार आहे आता रोट्या. चला मग, तर एक पिठाचा गोळा मी रेडी करून घेतलेला आहे आणि आता मी ती रोटी लाटून घेणार आहे. पिठी लावलेली आहे बरं का मी मैद्याची, असं नाही पिठी लावलेली नाही आहे. रोट्या करून घेणार आहे मी, छान अशा लाटून घेणार आहे. आणि मी भाजणार तर तव्यावरतीच भाजणार आहे, दुसरं कशावर नाही. पाहू शकता तुम्ही छान अशी झाली आहे रेडी. कधी खाऊशी वाटल्या तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो नक्की करत जा. इझी टू रेसिपी आहे, हार्डवर्क काही नाही आहे. जेव्हा आपण पनीरची भाजी करतो त्यासोबत आपल्याला रोटी ही आवडतेच खायला आणि कधीतरी युनिक. आता पाहू तवा तापलेला आहे आणि मी टाकते आहे तव्यावरती रोटी. तुम्ही रोटीच्या एका बाजूला पाणी लावून ती तव्यावरती उलटं करूनही शेकू शकता, पण मी तसं करणार नाही आहे. मी तव्यावरती शेकणार आहे रोटी आणि दोन्ही बाजूला चांगली व्यवस्थित शेकून घेणार आहे आणि ती पूर्णपणे मी गॅसवर शेकून घेणार आहे. तर बबल्स ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपली रोटी ही झालेली असते आणि मग ती शेकायची गॅसवरती. पाहू शकता गॅसवरती किती छान फुगती आहे ती आणि जेवढी छान फुगती आहे तेवढी छान होती बरं का खायला. नक्की आवर्जून तुम्ही करा, एकदम खायला टेस्टी लागती. छान अशी गॅसवरती भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. आणि जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही तव्याला पा रोटीला पाणी लावून तव्यावरती ती चिकटते त्यावेळेस तुम्ही तवा उलटा करूनही शेकू शकता. पण माझ्यासाठी ते मला इझी नव्हतं वाटत, मला ही आयडिया खूप सोपी वाटली आणि इझी होती. मग मी अशा पद्धतीने केली, तिला एक क्रंचीपणा पण आला आणि सॉफ्टपणा पण आला. अशा प्रकारे मी चला रोट्या बनवून घेते. तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवर्जून सांगा तंदूर रोटी माझी कशी झाली आहे ती. स्पेशली घरीच बनवल्या होत्या त्यामुळे आयडिया नाही आहे कशी झाली असेल, तुम्हाला आवडली असेल नसेल, पण कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा आजची व्हिडिओ कशी वाटली, आवडली की नाही.
आणि माझ्या रोट्या रेडी झालेल्या आहे. मग मी तशाच सगळ्या करूनही घेते. पाहू शकता तुम्ही, अगदी सॉफ्ट मऊ अशा झालेल्या आहे, पाहू शकता. आणि त्याच्या लेयर्सही दोन्ही बाजूने किती इझिली दिसतात, तशाच खायलाही खूप छान लागतात. मग आज मी रोटी स्पेशल खाती आहे, पनीरची भाजी आणि रोटी. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत.